नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. धुळे शहरातील लक्झरीचे सर्व ड्रायव्हर व क्लीनर क्लीनर यांच्या वतीने मृत निहाल अहमद रफिक अहमद यांच्या कुटुंबियांना पंच्याऐंशी हजार रुपये रोख रक्कम नातेवाईकांकडे दिली. धुळे शहरातील लक्झरी बसचे ड्रायव्हर व क्लीन क्लीनर यांच्या यथाशक्तीने पंच्याऐंशी हजार रुपये गोळा केले. मयत निहाल अहमद रफिक अहमद यांचे मालेगावजवळील लक्झरी जळाल्याने त्यांचा त्याच ठिकाणी मृत्यू झाला होता. ड्रायव्हर व क्लीनर यांनी मदतीचा निश्चय करून ज्याच्या त्याच्या यथाशक्तीने जे पैसे दिले त्याप्रमाणे पंच्याऐंशी हजार रुपये गोळा करून आज मयत यांच्या आई व पत्नी यांच्याकडे रोख स्वरूपाने ही रक्कम देण्यात आली. यावेळी उपड्रायव्हर सुरेश शिवराम पाटील, बापू पाटील, भूषण शाह, सिद्धित विरकर, राजेश चितोळे, मोहसिन मामू, पद्मालय ड्रायव्हरचे बापू भोसले, सह्याद्री ड्रायव्हरचे विनोद चौधरी, बापू पाटील, राजूभाई शरीफदादा, सलीमभाई, योगेश पाटील, सागर पाटील, सोन्या पाटील आदी सर्व ड्रायव्हर व क्लीनर उपस्थित होते.
निहाल म्हणून ड्रायव्हर होते, ते एक्सपायर झाले. त्याच्यासाठी आम्ही पंच्याऐंशी हजार रुपयाची देणगी गोळा करून त्यांच्या घरी सुपूर्द करतोय.
ड्रायव्हर
ड्रायव्हर म्हणून निहाल.
ड्रायव्हरचं पूर्ण नाव.
ही घटना आमच्या ड्रायव्हर न्याला न्यायाल भाई करून आहे, ते यांचे मृत्यू झालेला आहे, एक्सपायर झालेलं आहे ॲक्सिडेंटमध्ये. दोन लक्झऱ्यांमध्ये मालेगावच्या पुढे त्यांचे एक्सपायर झालेलं आहे. दो दोन ज लक्झरी जळालेले होते, त्या लक्झरीमध्ये ते जागीच एक्सपायर झालेले आहे, जळून जळून खाक गेले होते. ते एकटे होते, कम त्यांच्या कमाई करणारा कोणीच नव्हता. त्यांना त्यांच्या त्यांच्या म्हणजे मदतीकरता आम्ही सर्व लक्झरी ड्रायव्हर आणि ऑफिसवाले मिळून आम्ही हे वर्गणी करून हे जमा करून त्यांच्या त्यांना आम्ही सढळ हाताने मदत करतो आहे. पंच्याऐंशी हजार रुपये रक्कम जमा झालेली आहे आमची. आमच्या हिशोबाने आम्ही ड्रायव्हर सर्व हातमजूर लोक आहे आणि आमचे ऑफिसवाले हे.